Hello friends, welcome to our YouTube channel Kiran Patil. मित्रांनो, आज आपण मार्जरी आसन म्हणजेच CatandCowPose याची माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम या आसनाचे आपण उपयोग समजून घेऊया. या आसनाच्या नियमित सरावामुळे मित्रांनो आपल्या पाठीचा कणा मजबूत होतो. त्याचप्रमाणे आपली लोअर बॅक यामध्ये फायदा होतो. मान आणि खांदे यांचा ताण कमी होतो. पोटाला चांगली मसाज मिळाल्यामुळे पचनक्रिया सुधारते. चेस्ट ओपन झाल्यामुळे श्वसनक्रियाही सुधारते. आपली मेंटल हेल्थमध्ये उपयोगी आहे. त्याचप्रमाणे आपला संपूर्ण शरीराचा पोश्चर सुधारतो. चला तर मग मित्रांनो, आता आपण बघूया मार्जरी आसनाची कृती. सर्वप्रथम आपल्या गुडघ्यांवर अशा पद्धतीने उभे राहा आणि आपल्या खांद्यांच्या खाली आपले तळवे येतील अशा पद्धतीने आपली पोझिशन करा आणि एक दीर्घ श्वास घे, मान वरती आणि आपलं कंबर खाली करा. काऊ पोज. 5 ते 10 सेकंद या पोझिशन मध्ये थांबा. त्याच्यानंतर श्वास सोडत
कंबर वर, मान खाली आणा. हनुवटी छातीला लावण्याचा प्रयत्न करा. पुन्हा या पोझिशनमध्ये 5 ते 10 सेकंद थांबा मित्रांनो. श्वास घेत पुन्हा
हळूहळू वरती, मान वरती आणा आणि आपले कंबर जमिनीकडे खाली, श्वास सोडत
मान खाली आणि कंबर वरती.
या आसनाचा 3 ते 5 वेळा सराव करा. मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.